अट्टल सोनसाखळी चोरटे युनिट दोनच्या ताब्यात. दिनांक बारा पाच दोन हजार चोवीस रोजी पोलीस अंमलदार विशाल कुंवर व समाधान वाजे यांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार इंदिरानगर पोलीस ठाण्यामधील चेन स्नॅचिंग करणारे दोन आरोपी हे गोसावीवाडी नाशिक रोड येथे मोटरसायकलने येणार असल्याचं बातमी मिळाली. गोसावीवाडी येथे जाऊन संशयितरित्या बिना नंबर प्लेटच्या मोटरसायकलवर फिरणारे दोन इसमांना बातमीनुसार ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारले असता नवनाथ विठ्ठल शिंदे वर्ष एकोणावीस, राहणार हटकर गल्ली, गंगाखेड, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी, अजय विष्णू कांबळे वर्ष एकोणावीस, राहणार चांगमारी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा असे सांगितले आणि त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस करता त्यांनी इंदिरानगर आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत सोनसाखळी व मोटरसायकल चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह दुचाकी हस्तगत करण्यात आली आहे. असा एकूण पाच लाख सोळा हजार दोनशे तीस रुपयाचे सोने व साठ हजार रुपये किमतीची टी व्ही एस कंपनीची स्पोर्ट्स गाडी असा एकूण पाच लाख शहात्तर हजार दोनशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून सदर आरोपितांना पुढील कारवाई कामी दाखल गुन्ह्याच्या तपासकामी इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमनवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेक पाठक, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस शिपाई स्वप्नील जुंद्रे, पोलीस हवालदार परमेश्वर दराडे, पोलीस हवालदार संजय सानप, पोलीस शिपाई विशाल कुवर, पोलीस शिपाई समाधान वाजे, पोलीस शिपाई महेश खांडबहाले, पोलीस शिपाई तेजस मते, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भारती देवकर, पोलीस हवालदार लीला अडकमोल, पोलीस शिपाई नितेंद्र वनिरे, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे अशांनी केली आहे. Star one Maharashtra news साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.